नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All Tv या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. राहिलेल्या 16 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती 25% पीक विमा आज जमा करण्यात आला. दुसऱ्या टप्प्यात 48,12,000 शेतकऱ्यांना 1900 कोटी 58 लाख रुपये पीक विमा अग्रिम वितरण करण्यास मंजुरी दिली आहे. विमा रक्कम लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती थेट वितरण करण्यास विमा कंपन्यांनी या ठिकाणी सुरुवात केलेली आहे, अशी माहिती कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिलेली आहे. 16 जिल्ह्यासाठी पीक विमा मंजूर झालेली रक्कम व लाभार्थी यादी पुढील प्रमाणे. पहिला जिल्हा आहे नाशिक. नाशिकसाठी लाभार्थी संख्या आहे 3,50,000 आणि मंजूर जी रक्कम करण्यात आली आहे ती आहे 155 कोटी. जळगावसाठी जर बघितलं तर 16,921 शेतकरी पात्र असून 4 कोटी रुपये या ठिकाणी आलेले आहेत. नगरसाठी बघितलं तर 2,31,831 शेतकरी पात्र असून 160 कोटी रुपये रक्कम या ठिकाणी आलेली आहे. सोलापूरसाठी 1,82,534 लाभार्थी शेतकरी असून या ठिकाणी 111 कोटी रुपये रक्कम आलेली आहे. साताऱ्यासाठी जर बघितलं तर 40,406 शेतकरी पात्र असून 6 कोटी रुपये या ठिकाणी रक्कम आलेली आहे. त्यानंतर सांगलीसाठी जर बघितलं तर 98,372 शेतकरी पात्र असून या ठिकाणी 22 कोटी रुपये रक्कम या ठिकाणी आलेली आहे. बीडसाठी जर बघितलं तर 7,70,574 शेतकरी पात्र असून 241 कोटी रुपये रक्कम या ठिकाणी आलेली आहे. बुलढाण्यासाठी जर बघितलं तर 36,358 शेतकरी पात्र असून 18 कोटी रुपये रक्कम या ठिकाणी आलेली आहे. धाराशिव जर बघितलं तर या ठिकाणी 4,98,720 शेतकरी पात्र असून या ठिकाणी रक्कम जी आहे ती 218 कोटी रुपये रक्कम या ठिकाणी आलेली आहे. अकोल्यासाठी जर बघितलं तर 1,77,253 शेतकरी पात्र असून 97 कोटी रुपये या ठिकाणी रक्कम आलेली आहे. कोल्हापूरसाठी 228 शेतकरी पात्र असून 13 लाख रुपये या ठिकाणी आलेले आहेत. जालन्यासाठी जर बघितलं तर 3,70,625 शेतकरी पात्र असून 160 कोटी रुपये या ठिकाणी रक्कम आलेली आहे. परभणीसाठी जर बघितलं तर 4,41,970 शेतकरी पात्र असून 206 कोटी रुपये रक्कम या ठिकाणी आलेली आहे. नागपूरसाठी जर बघितलं तर 63,422 शेतकरी पात्र असून 52 कोटी रुपये रक्कम या ठिकाणी आलेली आहे. लातूरसाठी जर बघितलं तर 2,19,535 शेतकरी पात्र असून 244 कोटी रुपये रक्कम या ठिकाणी आलेली आहे. अमरावतीसाठी जर बघितलं तर 10,265 शेतकरी पात्र असून या ठिकाणी 8 लाख रुपये रक्कम या ठिकाणी आलेली आहे. मित्रांनो, ही जी काही रक्कम आहे ती 2 दिवसामध्ये तुमच्या खात्यावरती वर्ग करण्यात येणार आहे. व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा. धन्यवाद.